हा एरिया चांगला किती हे असं गोल आहे ना?
हो हो हो, हे असं संपूर्ण आहे. हा परिसर सगळा मुद्दाम झाडं ती तोडलेली नाहीत, कारण की बांबू वैभववाडी हा जो परिसर आहे ना, हा ग्रामीण भाग येतो आणि वाबे वैभववाडी नगर परिषदमधला हा एक एरिया आहे.
बरोबर बर. हां. बर.
आणि
मी पाटलोबा पाटील, बांबू महान्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. रामचंद्र फोंडके सर आहेत आणि मोहिते सर आहेत. तर आपण यांच्याशी आज बोलणार आहोत. ही जी लागवड झालेली आहे बांबूची, गेल्या वर्षी त्यांनी केलेली आहे, त्या संदर्भात आपण माहिती घेणार आहोत. निसर्गरम्य वातावरणात तुम्ही सगळा हा जो परिसर आहे तुम्ही घेतलेला आहे, तुमचा प्रकल्प इथं सुरू केलेला आहे.
yes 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 yes
तर तुम्ही या संदर्भात काही जे नियोजन आहे ते तर सुंदर केलेलंच आहे, म्हणजे लागवड कशी व्हावी, कुठल्या प्रकारची व्हावी, कुठल्या प्रकारची असावी.
हां हम्म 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 हम्म
पण मला यातून काय जाणवतं की तुम्ही ह्याचं अर्थकारण
कोणी माणूस चालू शकत नव्हता अशा ठिकाणी आम्ही हे डेव्हलप केलं. हे बघा, रोड थोडासा वरती कॅमेरा फिरवला तर तुम्हाला रोड पूर्णपणे दिसेल.
हां,
ट्रॅक्टर, डंपर वगैरे सगळं.
बरोबर आहे.
हे बघा, हे सरळ सरळ रोड आला,
म्हणजे प्लॉट, प्रत्येक प्लॉटवर आपलं वाहन गेलं पाहिजे.
वाहन गेलं पाहिजे. हा, दुसरं मी अर्थकारणाचा जर विषय काढला ना, जर तुम्हाला डिटेलमध्ये सांगतो.
बरोबर आहे.
फॉर एक्झाम्पल, आता मी जेवढी तुम्हाला कंद दाखवले गेल्या वर्षीचे, तर त्याला 3-4 3-4 असे फुटवे आलेले आहेत. हा कसा प्रायमरी बेस असतो, हा पहिल्या वर्षीचा असतो.
बरोबर. पहिलं वर्ष आहे.
जेव्हा ह्याला 2 वर्ष होतील तेव्हा कमीत कमी एका बेटमध्ये 10-10 फुटवे येतील आणि त्या मोठ्या साईजचे असणार आहेत.
बर.
आता तुम्ही विचार करा, मी माझ्या शेतकरी बंधूंना ह्या कोकणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये रायझॉन मी उपलब्ध करून देईन, म्हणजे कंद उपलब्ध करून देईन.
बरोबर.
मग जो आज मी ज्या पद्धतीने घेतला 180 रुपयाला एक कंद प्लस ट्रान्सपोर्टेशन वेगळं, मग मी अर्धे व्यापारासाठी ठेवेन आणि अर्धे कंदासाठी ठेवेन. आता समजा मला बेटी झाल्या, त्याच्यातून मी रायझॉनना म्हणजे कंद
हा, बेटे झाले आणि हा, प्रत्येक बेटातून किती काढणार तुम्ही?
5 काढणार.
5 काढणार.
हा, आणि 35,000 झाले, 35,000 झाले.
हां, 7 5 35. हां
35,000 गुणिले मी जेव्हा 2 वर्षांनी होतील तेव्हा माझं ना अर्थ म्हणजे डिमांड पण वाढणार आहे, तेव्हा माझा रेट पण वाढणार आहे.
हां.
जेव्हा 35,000 इंटू जेव्हा मी 200 रुपयाला विकेन आणि माझा जो वरचा बांबू जो आहे ना, तो माझा बांबू आणखी 40 ते 50 रुपयाला एक बांबू जाणारच आहे.
म्हणजे जो कंद काढून उरतोय तो.
उरतो तो बांबू प्लस माझे जे 5 उरले आहेत ना, हे 5 मी चांगल्या पद्धतीने नियोजन करेन.
हां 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 हां.
मी हे बघा, ह्याची उंची जी आहे ना, या सेंटर भागापर्यंत कमीत कमी 30 फूट आहे.
हां. बर.
ठीक आहे, तर 30 फुटाचं आम्ही यावर्षी काही आमचं नियोजन नाही की पाणी साठवणं, पण जेव्हा आता आम्हाला ही लेवलला आम्ही दगडाची पिचिंग करून घेतलेली आहे. मग आम्ही हा सगळा व्हाळ जो आहे ना, हा सगळा व्हाळ अडवलेला आहे.
हां. बर.
ठीक आहे, आता जिथून पाणी जे मुरतंय आणि दुसऱ्या भागाला जात आहे ते आम्ही तिथे आता बंद करून जाणार.
हां. बरोबर.
बरोबर. 30 मीटर खोल आहे. वरून बघा ना, वरचा जो उगम आहे त्याचा ना, तो वरून आलेला आहे. जिथे आपण ना वरचा शूट केला ना टॉपचा, तिथून आला.
आपण आता वरती गेलेलो लास्टला, तिथून त्याचा उगम आहे.
म्हणजे इथून कमीत कमी कमीत कमी इथून 1.5 किलोमीटर त्याचा स्टार्टिंग पॉईंट आहे. एवढं पाणी येतं इथे. आणि जेव्हा मोठा हे येऊन जातं ना, पाऊस येतो ना, तेव्हा ते बाहेर जातं.
Bamboo Maha News share करा, सबस्क्राईब करा. Bamboo Maha News share करा, सबस्क्राईब करा. बांबूच्या अधिक माहितीसाठी आमचे बांबू चॅनेल पाहत राहा.